श्री स्वामी समर्थ. श्रावण महिना हा अत्यंत पवित्र महिना मानला जातो आणि यामध्ये येणारा पहिला सण म्हणजे नागपंचमीचा सण. नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा केली जाते. त्याचप्रमाणे या दिवशी भगवान शिवशंकरांची सुद्धा पूजा करावी असे सांगितलेले आहे. नाग आणि शिव यांचे एक विशेष नाते सुद्धा आहे. भगवान शिव नेहमी वासुकी नाग आपल्या गळ्यामध्ये धारण करतात, त्यामुळे आपण नागाची पूजा केल्याने भगवान शिवांचे सुद्धा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होत असतात. नागदेवतेची पूजा करण्याबरोबरच नागपंचमीच्या आदल्या दिवशी भावाचा उपवास सुद्धा केला जातो. नागपंचमीला महिला भावाचा उपवास करत असतात. बऱ्याच वेळेला हा प्रश्न पडतो की हा उपवास कधी केला जातो, कधी सोडला जातो, तर नागपंचमीच्या आदल्या दिवशी हा उपवास केला जातो. यंदा नागपंचमी ही एकोणतीस जुलैला आलेली आहे आणि या दिवशी मंगळवार असणार आहे. तर भावाचा उपवास जो आहे तर तो अठ्ठावीस जुलैला आपल्याला करायचा आहे आणि या दिवशी श्रावणी सोमवार सुद्धा येत आहे. भावाचा उपवास हा महिला करतात, तसेच श्रावणी सोमवारचा उपवास सुद्धा बऱ्याच स्त्रिया करत असतात. त्यामुळे यंदा श्रावणी सोमवारचा उपवास आणि भावाचा उपवास एकाच दिवशी आलेला आहे. मग हा उपवास नक्की कधी सोडावा? कारण श्रावणी सोमवारचा उपवास आपण संध्याकाळी सोडतो, तर भावाचा उपवास हा दुसऱ्या दिवशी सोडला जातो. मग यंदा आपल्याला नक्की हा उपवास कधी सोडायचा आहे, त्याचप्रमाणे उपवासाला कोणती फळे चुकूनही खाऊ नयेत, कोणत्या चुका करू नयेत, अशी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. त्यानंतर आपली नित्यपूजा जी आहे आपल्या देवघरातील देवांची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. आपल्या देवघरामध्ये शिवलिंग असेल तर त्याची सुद्धा विधिवत पूजा करायची आहे. आणि यानंतर जिवतीचा जो कागद असतो, ज्याला आपण नागोबाचा कागद म्हणतो, तर ते जे चित्र आहे तर ते सुद्धा आपल्याला भिंतीवरती चिकटवायचं आहे. किंवा बऱ्याच भागामध्ये श्रावण महिना सुरू झाला की ते चित्र चिकटवलं जातं, तर काही भागांमध्ये श्रावणातील शुक्रवारी हे चित्र चिकटवलं जातं. तर या चित्राची आपल्याला पूजासुद्धा करून घ्यायची आहे. तसेच काही भागांमध्ये या दिवशी वारुळाची सुद्धा पूजा करतात. भावाचा उपवास ज्या दिवशी असतो आणि नागपंचमी दुसऱ्या दिवशी, तर असे सलग दोन दिवस वारुळाची सुद्धा पूजा केली जाते. वारुळाला जल अर्पण केले जाते, दूध अर्पण केले जाते, वस्त्रमाळ अर्पण केली जाते, हळदी कुंकू अर्पण केले जाते. त्याचप्रमाणे नैवेद्य म्हणून उपवासाचे पदार्थ जे आहेत तर ते ठेवले जातात. तसेच या दिवशी लाह्याचा जो नैवेद्य आहे तर त्याला सुद्धा विशेष मान असतो. अगरबत्ती, धूप लावले जाते. तर अशा प्रकारे वारुळाची सुद्धा आपण पूजा जी आहे तर ती या दिवशी करू शकतो. किंवा एका कागदावरती आपण नाग नागिन त्यांची पिल्ले तर असे चित्र काढून या चित्राची सुद्धा आपण पूजा करू शकतो. तर ही पूजा आपल्याला करायची आहे. आता उपवास करताना आपण उपवासाला कोणते पदार्थ खाऊ शकतो? श्रावणी सोमवारचा उपवास जो आहे तर तो आपण तीन प्रकारे करू शकतो. एक तर निर्जला व्रत, काहीही न खाता पिता, किंवा फलाहारी व्रत, फक्त फळे आणि दूध घेऊन, किंवा आपण उपवासाचे पदार्थ खाऊन सुद्धा हा उपवास करू शकतो. त्याचप्रमाणे भावाचा उपवास जो आहे तर याला सुद्धा आपण उपवासाचे पदार्थ खाऊ शकतो. फक्त श्रावणी सोमवारच्या उपवासाला वरी जी आहे तर ती काही भागामध्ये वर्ज्य केली जाते, काही भागामध्ये वरीची म्हणजे जी भगर आहे तर ती खाल्ली जाते, तर काही भागामध्ये खात नाहीत. आपल्या भागानुसार वरी खावी की नाही तर हे आपल्याला वर्ज्य करायचं आहे. त्याचप्रमाणे आपण फळेसुद्धा या दिवशी खात असतो, परंतु उपवासाला फणस, चिंच, जांभूळ तर ही फळे चालत नाहीत. त्यामुळे ही फळे जी आहेत तर ती मात्र चुकूनही खायची नाहीत, अन्यथा आपल्याला उपवासाचे फळ जे आहे तर ते मिळणार नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता उपवास जो आहे तर याला आपण कोणकोणते पदार्थ खाऊ शकतो, तर साबुदाणा खिचडी खाऊ शकतो, त्याचप्रमाणे शेंगदाणा लाडू असतील किंवा ड्रायफ्रूट्स, खजूर असेल, जे बदाम आहेत, काजू आहेत तर ते आपण खाऊ शकतो. उपवासाचे इतर पदार्थ जे आहेत वेफर्स वगैरे, बटाटा, तर हे सर्व पदार्थ आपण खाऊ शकतो. बरेच जण श्रावणी सोमवारचा जो उपवास करतात तर यासाठी अळणी पदार्थ खातात, मिठाचा उपवासासाठी अजिबात वापर करत नाहीत. तर आपल्याला शक्य असेल तर आपण अळणी पदार्थ आवर्जून खावेत, परंतु जर आपल्याला शक्य नसेल, तब्येतीसाठी आपल्याला मीठ खाणे गरजेचे असेल तर मात्र आपल्याला सैंधव मिठाचा वापर करायचा आहे. भावाच्या उपवासासाठी आपण जे पदार्थ बनवणार आहोत यासाठी सुद्धा आपण सैंधव मिठाचाच वापर करायचा आहे. आणि श्रावणी सोमवारांचे ज्यांचे व्रत आहे तर त्यांनी शक्यतो अळणी पदार्थ जर या दिवशी खाल्ले किंवा मग अळणी शे साबुदाणा खिचडी खाण्यापेक्षा किंवा अळणी इतर उपवासाचे पदार्थ खाण्यापेक्षा मग फळे किंवा गोडाचे पदार्थ तर असे पदार्थ खाऊन हा उपवास केला तरी काहीही हरकत नाही. श्रावणी सोमवार आणि भावाचा उपवास जरी एकाच दिवशी आला असला तरीसुद्धा उपवासाला आपण जे उपवासाचे पदार्थ आहेत तर ते नक्कीच खाऊ शकतो. फक्त अगोदर सांगितल्याप्रमाणे चिंच, जांभूळ, फणस ही फळे जी आहेत तर ती मात्र आपल्याला वर्ज्य करायची आहेत आणि सैंधव मिठाचाच वापर करायचा आहे. आपले उष्टे हे उपवासाच्या दिवशी कोणालाही द्यायचे नाही, आपणही कोणाचे उष्टे खायचे नाही. त्याचप्रमाणे पॅक केलेले ज्यूस असतील, कोल्ड्रिंक्स असतील तर हे पिणेसुद्धा आपल्याला टाळायचे आहे. आता ज्यांचा श्रावणी सोमवारचा आणि भावाचा उपवास आहे तर अशा महिलांनी हा उपवास कधी सोडावा, कारण भावाचा उपवास हा दुसऱ्या दिवशी सोडला जातो तर श्रावणी सोमवार हा संध्याकाळी सोडला जातो. बऱ्याच वेळेला असे सांगितले जाते की दोन उपवास एकत्र आले म्हणजे आदल्या दिवशी आपण जो उपवास धरतो आणि जो दुसऱ्या दिवशी सोडतो असा एक उपवास आणि जो उपवास आपण त्याच दिवशी सोडतो असे दोन उपवास जर एकत्र आले तर त्यामुळे सूर्यास्तानंतर आपण भाताचा वास घेऊन पहिला उपवास सोडावा. म्हणजे थोडक्यात काय तर श्रावणी सोमवारचा उपवास भाताचा वास घेऊन सोडावा असे बऱ्याच वेळेला सांगितले जाते आणि दुसऱ्या दिवशी आपण भावाचा उपवास सोडावा, परंतु हे योग्य नाही, कारण जेव्हा आपण भाताचा वास घेतो त्यावेळेला आपला भावाचा उपवाससुद्धा आपोआप सुटतो. त्यामुळे मग आपल्याला काय करायचं आहे तर आपल्याला जर एका उपवासामध्ये दुसरे पारण करायचे असेल तर पाण्याने पारण करावे असे सांगितलेले आहे. कारण पारण जर आपण पाण्याने केले तर पाणी जे आहे तर ते उपवासाला सुद्धा चालते आणि पारण करताना म्हणजे उपवास सोडताना सुद्धा चालते. म्हणून आपल्याला काय करायचं आहे तर श्रावणी सोमवारी संध्याकाळच्या वेळेला शिवांची पूजा वगैरे करायची आहे. त्यानंतर गाईला सुद्धा आपल्याला घास द्यायचा आहे आणि यानंतर आपल्याला पाणी प्यायचं आहे. मनामध्ये फक्त अशी भावना आपल्याला ठेवायची आहे की हे पाणी पिऊन मी श्रावणी सोमवारचा उपवास सोडत आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर काय तर हे दोन्ही जे उपवास आहेत तर ते आपल्याला दुसऱ्या दिवशीच सोडायचे आहेत. म्हणजे अन्न जे आहे तर ते आपल्याला दुसऱ्या दिवशीच खायचं आहे. आदल्या दिवशी म्हणजे श्रावणी सोमवारी संध्याकाळी अन्नाचा वास वगैरे आपल्याला अजिबात घ्यायचा नाही. जर आपण असे केले तर आपले दोन्ही उपवास हे आपोआप सुटले जातात.
त्यामुळे काय करायचं तर थोडक्यात दुसऱ्या दिवशीच आपल्याला म्हणजे मंगळवारीच आपल्याला हे उपवास सोडायचे आहेत. श्रावणी सोमवारचा उपवाससुद्धा मंगळवारी सोडायचा आहे आणि भावाचा उपवाससुद्धा मंगळवारीच सोडायचा आहे. हे झालं की ज्यांचे दोन्हीही उपवास आहेत त्यांच्यासाठी. ज्यांचा फक्त भावाचा उपवास आहे, श्रावणी सोमवारचा उपवास नाही, तर त्यांनी भावाचा उपवास हा दुसऱ्या दिवशी सोडला जातो म्हणजे नागपंचमीच्या दिवशी सोडला जातो, तर याच दिवशी सोडायचा आहे. आणि ज्या महिलांचा भावाचा उपवास नाही, फक्त श्रावणी सोमवार आहे, तर त्यांनी मात्र श्रावणी सोमवारी संध्याकाळीच हा उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. उपवास सोडताना मांसाहार वर्ज्य करायचा आहे, त्याचप्रमाणे कांदा लसूण वर्ज्य करायचा आहे, तामसिक अन्नपदार्थ खायचे नाहीत, तर सात्विक जेवण जे आहे तर ते जेवूनच आपल्याला उपवास सोडायचा आहे. तसेच नागपंचमीच्या दिवशी लोखंडी भांड्यामध्ये शिजवलेले अन्न बरेच जण खात नाहीत किंवा तव्या आपण तवा जो आहे तर तो चुलीवरती ठेवत नाही, गॅसवरती ठेवत नाही, कढई चुलीवरती ठेवली जात नाही. तर मग अशा वेळेला काय करायचं आहे तर आपल्या भागानुसार आपल्याकडे जर अशी पद्धत असेल, कारण ही पद्धत पूर्वीपासून चालत आलेली आहे आणि आजही बऱ्याच भागांमध्ये ही पद्धत लोक पाळतात की नागपंचमीच्या दिवशी गरम जेवण जेवत नाहीत किंवा लोखंडी भांड्यामध्ये अन्न शिजवत नाहीत किंवा तवा जो आहे तर तो गॅसवरती ठेवला जात नाही किंवा कढई गॅसवरती ठेवली जात नाही. तर अशी जर आपल्याकडे पद्धत असेल तर अशा वेळेला आपण पुरणाचे धिंड किंवा वाफवलेल्या पुरणपोळ्या, कानवले, तर असे पदार्थ जे आहेत तर ते उपवास सोडण्यासाठी बनवू शकतो. किंवा बऱ्याच भागांमध्ये तवा जो आहे तर तो चुलीवरती ठेवला जातो आणि पुरणपोळी ही उपवास सोडण्यासाठी बनवली जाते. आपल्या पद्धत जशी आहे तर यानुसार आपल्याला हा उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. नागपंचमीच्या दिवशी गरम खाऊ नये असे सांगितले जाते किंवा काही चिरू नये, विळीने चाकूने काहीही चिरू नये, धारदार वस्तूंचा वापर करू नये. तसेच या दिवशी शेत नांगरू नये, तळण तळू नये. तर आपल्याला या दिवशी हे जे नियम आहेत तर याचंसुद्धा पालन आपल्याला जेवढं करता येईल तर तेवढं करायचं आहे आणि उपवास सोडण्यासाठी जे पदार्थ आहेत तर ते बनवायचे आहे.